निस्सीम भक्ती आणि समर्पण म्हणजे हनुमान. आणि या हनुमानाचं नाव घेतलं की आपल्याला आठवतं तो Ram. जुन्नर तालुक्यातील हे Ram मंदिर, इथली सुबक आणि कोरीव मूर्ती आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे आणि गजानन महाराजांचं याच्याशी काय साधर्म्य आहे ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग खास हे मंदिर माझ्याबरोबर पाहण्यासाठी आणि याची माहिती सर्व जाणून घेण्यासाठी. जय shriram. Ram एक असं नाम की ज्याने आपल्याला नेहमीच सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते.
ओम नमः
एक असं नाम की जे घेतल्याने कितीतरी आपले आयुष्य तरून जातात. तर आज आपण आहोत जुन्नर तालुक्यातील dingore या गावामध्ये आणि इथे असलेलं श्रीरामाचं एक सकारात्मक ऊर्जा देणारं असं मंदिर की जेथे असं म्हटलं जातं की इथे श्री गजानन महाराजांचं जन्मस्थान आहे आणि या जन्मस्थान च्या आवारामध्येच हे असलेलं shriram मंदिर आहे. एक अशी ऊर्जा की जी आपल्याला नेहमी सतेज ठेवते. तर अशा सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या श्रीरामाच्या मंदिरात आज आपण आहोत आणि डिंगोरची इथली ही जी मंदिरं आणि याचं सगळं इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहताय खूप छान असलेलं हे मंदिर आणि श्रीरामाची अगदी रेखीव आणि सुबक अशी मूर्त. तर इथे येतानाच मला ही छान असं हे नक्षीकाम केलेले दरवाजे दिसले. हे आत्ता नवीन केलेलं जरी असलं तर काम अतिशय सुबक आहे. वेगवेगळ्या इथे मूर्त्या आहेत. इथे गजानन महाराजांची मूर्त दिसतीये, राधाकृष्णाची मूर्त दिसतीये, त्याचबरोबर श्रीरामाचं इथे छान मूर्त्या आहेत. रामाने वनवास भोगला पण आपल्यासाठी जीवनाचं रहस्य सांगितलं. Ram एक अशी ऊर्जा की जी आपल्याला नेहमीच आयुष्य कसं जगावं हे सांगत आली. या पुजारी काकांनी रामाबद्दल बरीचशी माहिती सांगितली आणि त्याबरोबर या मंदिराचा इतिहास ते सांगू लागले. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत गजानन महाराज त्यांचं हे गाव कसं आहे आणि इथे हे Ram मंदिर कसं आलं ते. जुन्नर तालुक्यातील dingore हे गाव आणि या गावामध्ये असलेलं श्रीरामाचं हे मंदिर. ramnovmi आता येत आहे आणि त्याचंच औचित्य साधून आपण dingore येथील हे जे Ram मंदिर आहे हे मी खास तुम्हाला दाखवणार आहे. याच्यामागे अनेक आख्यायिका आहेत, मंदिराची माहिती आहे. या मंदिराचे जे पुजारी आहेत श्री मंडलिक काका, ते आपल्याला इथली माहिती देतील. नमस्ते काका.
नमस्कार, रामकृष्ण
रामकृष्ण हरी आणि जय shriram. इथे रामाची एवढी सुंदर मूर्त आहे आणि याच्याबद्दल अनेक आख्यायिका आहे किंवा माहिती आहे की ती आपल्याच लोकांना माहिती नाही आहे. तर मला मंदिराबद्दल अगोदर माहिती द्या.
ज्या जागेवरती मंदिर उभारलं गेलं आहे ती गजानन महाराजांचं जन्मस्थान आहे. त्यांची पूर्वजांनी दान केलेली जागा आहे मंदिरासाठी.
आणि काय काय मंदिर ramnovmi येते तर इथे कसं?
आणि त्यांचे वंशज सज्जनगडावरती आता काही नोकरीनिमित्तानं तिथं गेलेले आहेत.
हां. आणि इथे काय असतं रामनवमीच्या दरम्यान किंवा?
रामनवमीच्या टायमाला चैत्रशुद्ध 1ला येथे सप्ताह बसतो गुढीपाडव्याच्या दिवशी, आणि चैत्रशुद्ध 10ला येथे मोठा काला असतो.
हां.
आणि दरवर्षी हरिपाठ, कीर्तन, भजनं इथं चालू असतात रोजची.
हां. आणि रामनवमीच्या दिवशी
जन्मोत्सव, Ram जन्माचा मोठा उत्सव होतो.
हां हां. आणि आता तुम्ही बोलता बोलता म्हटलात की गजानन महाराजांचं हे जन्मगाव आहे, त्याची काय आख्यायिका किंवा काय आहे ते?
जन्मगाव आहे. त्याचे वंशज इथं ते तिथे राहिलेले आहेत. गजानन महाराजांचा जन्म झाला त्यानंतर थोडे दिवस इथं राहिले ते, आणि बालपणातच ते कमी वयातच इथून गेले.
हम्म, हम्म.
ते डायरेक्ट शेवगाव गेले.
म्हणजे शेगावला त्यांनी पुढचं कार्य केलं.
शेगावला तिथं. हा.
श्री गजानन महाराजांचं हे गाव आहे, जन्मगाव आहे. अशी इथे हे जे ज्या ठिकाणी हे मंदिर आहे ते गजानन महाराजांचं घर होतं आणि तेच ठिकाण त्यांचे जे वंशज आहेत त्यांनी खास मंदिरासाठी दिलं. त्याच्यानंतर इथे हे जे Ram मंदिर उभारलं आणि इथे बरेचसे कार्यक्रम इथं आता त्यांनी सांगितलं की हे होतात. गजानन महाराजांचं हे गाव आहे हे अनेकांना माहितीही नाही आहे आणि हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत अनेकांपर्यंत पोहोचवायची आहे. तर जुन्नर तालुक्यामध्येच श्री गजानन महाराजांचा जन्म झाला ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि अशा या पुण्यभूमीमध्ये आज आपण डिंगोरमध्ये आहोत आणि इथे असलेले हे रामाचं मंदिर, त्याच्याविषयी जाणून घेतलेली सर्व माहिती आणि shriram भक्त असलेले अनेक लोक ramnovmi येते तर त्याचंच औचित्य साधून तुम्ही खास या रामनवमीला या रामाचं दर्शन नक्की घ्यायला या आणि इथली जी माहिती आहे गजानन महाराजांचं हे जे ठिकाण आहे याला नक्की भेट द्या. धन्यवाद. या मंदिरात येऊन मला तर खूप छान वाटलं. त्याचबरोबर गजानन महाराजांचं dingore हे गाव आहे हे पहिल्यांदा समजलं. इतक्या पवित्र स्थानी आणि जुन्नर तालुक्यात ही भूमी एवढी पवित्र आहे की तिथे मला येता आलं हे माझं सद्भाग्य. तुम्हीही या रामनवमीला येथे नक्की भेट द्या आणि रामाचा आशीर्वाद मिळवा.